हाल लावले कर ना माया बहिणीचे, नाही तुरण्या पोऱ्याचे हाल लावले कर ना. पायदळ मोर्चात गेलो आम्ही 15 तारखेला घोषणा दिली. आम्ही इथून नेहरू मैदानातून पायदळ निघालो तर 14 तारखेला 13 तारखेला पोहोचलो आम्ही तिथं. सीताबर्डीवर होतो आम्ही मुक्कामी. तिथून पोलीस लोक आले आम्हाला उठवाले, उठत नाही म्हटलं आम्ही इथून. काय तिथं आम्हाला आश्वासन दिलं का देऊ बा 15 तारखेला जानेवारी. आम्हाला आनंद वाटला. आम्ही म्हटलं आता देते कडे आम्हाला. बायाले म्हटलं किलवाने ती गोळी नाव करून आपण इथंच म्हणलं वाण करू म्हटलं आपण. घरी काही वाण करू नाही, पूर्णाच्या पोळ्या खाऊ तर खाऊ नाही का नाही खाऊ, आपल्याला आनंदाची बातमी भेटते. ते तर आनंदाची बातमी डबल आहे ना. आम्हाला इथं बसाचा टाइम आणला. आता जर दिलं नाही तर मी इथं फाशीच घेतो. आता कलेक्टरला फाशी देतो. आम्हाला काय तर पॅक करून ड्राफ्ट दिले शिंगलायचे आम्हाला, लाख्या बांधल्या आम्ही. मी त्याच्या मायसारखी असून तरी म्या लाखी बांधली त्याले भाऊ म्हणून, चला बा आमचं काम करण म्हणून. ये प्रताप दादा इथं आता कुणीकडे हरपला तो? हा, कुणीकडे हरपला म्हटलं प्रताप दादा, तू धामणगावचा होय ना? हा अडसड प्रताप दादा, तू ये आमच्या पैसे आता आम्हाला दे काय द्यायचं ते न्याय मिळून. शिंगलं दिलं आम्हाला चहा पियाले, साड्या वाटते तर 50-50 रुपयाच्या ढुंगणाले पुरत नाही का? हा, 50 रुपयाची साडी कोणीतरी नेसते का आजकाल? 500च्या वरतच बाया साड्या नेसते. 50 रुपयाच्या साड्या जमा करून ठेवल्या बाया आमच्या इच्छा. 50 रुपयाची साडी जर लेकरं भातका घेऊन नाही राहिले आजकाल, लेकरं भातकं घ्यायले. हा, कापसाचं गठोडं त्या साड्यात बांधत, इतक्या साड्या पतल्या 50-50 रुपयाच्या आणि त्याच्या सुरजून किलो आणि इथं वाटते आम्हाला साड्या टुंगणाले पुरत नाही आमच्या. हा, जाडी बाई असली तरी तिने लंगोटच घ्यावं लागते. हा? बाया तर आता कोणत्या जाड्या आणि कोणत्या. आणि मग मी घेतो फाशी, इथं लटकून बसतो. जा तिकडं मरा का वाचा समोर. अगोदर कलेक्टरला देतो आणि डबल मी घेतो इथं. हा, माजल्यावारी करून राहिले तुम्ही मादरचोद सरकार. माजल्यावारी करायला आमची परीक्षा पाहून राहिले का तुम्ही? काल एवढी मी पडली मला माहीतही नाही किती जणांना उचलून नेलं आणि काय केलं तर. मग मला जाग आल्यावर म्हटलं इथं कुठं आणलं मला? हा? काय अशी गोष्ट झाली या मादरचोद सरकारचे, हरामखोरायचे. एकनाथ शिंदे कुठे आहे तो? येलो सामने झाले भडवी चाले. हा, निरा आम्हाला नाडून राहिले. आमचे वावरं घेतले का? आमचे वावर आम्हाला परत करा. नसा तुम्ही पैशाची भरवायची देत आमच्या जमीन आता द्या. जे आम्हाला स्वस्त भावानं पैसे दिले तर आम्ही असं म्हणू का तुम्हाला मगता दिला होता तितक्या आम्ही पैसे वापस करणार नाही, पण आमच्या जमिना वापस करा, आम्हाला मोबदला नसन देत तर. आमच्या जमिना तुम्ही इतके दिवस घेतल्या, तुम्ही आम्हाला स्वस्त्या भावानं पैसे दिले, ते तुम्हाला आम्ही जमिना मक्त्यानं दिल्या होत्या ते ठरतो. तुम्ही तुमचा हे करून विचार करून आमच्या जमिना आमच्या परत आमच्या नावानं वापस करा. नसन तुम्हाला मोबदला देणं होतं.